नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तर आज दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 5 जानेवारी 2026 मध्ये सोलापूरमध्ये लोकल सोयाबीन 132 ची आवक कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत दर 4890, सर्वसाधारण 4665 रुपये जात आहे सोयाबीन. तसे अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन 5916 ची आवक कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत दर 4750, सर्वसाधारण 4525. तसेच जळगावमध्ये 224 ची आवक कमीत कमी दर 5328. तसेच नागपूरमध्ये 810 ची आवक कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत दर 4802, सर्वसाधारण 4676 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन 1230 ची आवक कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत दर 4800, सर्वसाधारणमध्ये 4550 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच लातूरमध्ये पिवळी सोयाबीन 12365 ची आवक कमीत कमी दर 4190 रुपये, जास्तीत दर 4951, सर्वसाधारणमध्ये 4850 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच लातूर मुरडमध्ये पिवळी सोयाबीन 128 ची आवक कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत दर 4850, सर्वसाधारण 4500 रुपये जात आहे सोयाबीन. तसेच जालनामध्ये पिवळी सोयाबीन 4883 ची आवक कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत दर 5051, 5151, सर्वसाधारणमध्ये 4800 रुपये. तसेच मालेगावमध्ये पिवळी सोयाबीन 4 ची आवक कमीत कमी दर 4760 रुपये, जास्तीत दर 4880, सर्वसाधारण 4880 रुपये जात आहे सोयाबीन. हे होते 5 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे ताजे बाजारभाव. भेटूया अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.